नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार काय नमस्कार.
हो, मग आम्हाला आज घेऊन आलाय यांनी काहीतरी पाहिलं आहे.
पाय काय रे पाहिलं आहे
काय रे,
मध
मध?
यांनी मध गवसलाय तर आम्ही आता तसंच चालू आहे.
हा हा बरं चला.
चल बरं घेऊन चल जातोय हो. चला चला, कुठं आहे दाखव आम्हाला लवकर. पंचे हे झाडावर. अरे हो अरे हो, यांनी गवसलाय.
हा
या या पहा.
हो हो
आता हो तर बराच वर आहे, काट पण आहेत. हे इकडे आहे.
आता काढायला लागेल कसाच बरं चव लागते.
काढायचा कसा? हे अठ्ठ आहे,
थांब बाबा, मी चढू
नको हे काटा आहेत. हे साम मध आहे.
थांबतो बाबा.
मग थांबा, मी काठी गवसतू
हा
थांबा थांबा,
जरा व्हिडिओ काढा.
कोणाचं मासा बाबा,
हा आता
तू माझ्या
हे पाय काठी आता गवसाय आलो काठी. हे पाय होडुकसे मधासाठी पाय किती जण आहेत हे पाय.
ए
हो दूर दादा.
हा
एक नंबर डखारा हो, दोन नंबर डखारा हो, तीन नंबर.
हा हा
आम्ही शेवटलं काना बिना चुकाय.
पाच नंबर.
अशी काठी आपल्याला भेटली. पाहू ते काठी ए दूर राहा, दूर राहा पोशां हो, इकडे दूर राहा.
पाय हो चावल बिवल गांधीला बिंदीला हो. हा हो पाय हो धुसकतोय हो पाय. हम्म भरेल आहे ना होया, भरेल आहे. तू काय काय चुकलाय? हा आहे ना, काय तू काय चुकलाय? आहे ना, आहे ना.
आहे आहे मध.
आहे पण काटा आहे ते काय काढतात ते काय नाही रे, चुकेल का काय आहे का?
नाही रे ना.
इकडून ये ना, इकडून काठी मध्ये.
हे बघा चुकलाय का काय? ह्या मागचे आहे, ह्या पहा.
पळा पळा पळा. वा बेटे, हे पहा, ही एक माग पण तेल आहे आणि वरच ए चावील ना, थांब ना. हाय! अशा प्रकारे माझा भाऊ फुगवलेला आहे. हे मागची अरे हे आखा चुकून नील आहे.
चुकून दिलाय
खा, हे माख्या त्याच्या तयार झाल्या.
जरा का नाही?
थांबताय
नाही तू काय
या माख्या आहे त्याच्या.
नाही
हे हे इकडे जरा चुकेल आहे, मध नाही होणार त्याचं.
आहे ना, आहे ना.
चुकलाय आधीच रहणार तर.
काय मागशी
थांब ना, इकडं थोडा दाखव बरं.
हे इथे जरा काय हे.
तर मध होता हा आम्ही खाला, पण ते आखा जुना झाला आता, आखा चुकून खायेल. ए हे डखारेनी मला तर काही नाही दिलं. हे काठी देतं हा, हे जरा कोळसा ते पानसट आखा आखा खायला. हे पाय आता खान पडलं हे डखारे. तर असा होता आमच्याकडे मध. ते यांनी आखा खाला, मला काही नाही दिला, मीच काढला. माझे एक माख पण चावली, तरी हे डखाऱ्यांनी मला काही नाही दिला. पाय कसं पळत डखारे खान. हे पाय हे.